आज आपण काटोल तालुक्याअंतर्गत येणाऱ्या मेंढे पठार ते वासबोडी या मार्गावर आहे. नुकताच या डांबरीकरणाचं काम झालेलं आहे, परंतु हे जे काम आहे हे एक कोटीचं म्हणून या ठिकाणी आपण बोर्ड बघू शकता, एक कोटी लिहिलेले आहे. परिस्थिती अशी आहे की या जो डांबरीकरणाचा नुकताच रोड झालेला आहे हा नागरिकांनी उखडून दाखवलेला आहे आणि यावर कुठलीही डांबराची लेअर दिसून येत नाही. आतमध्ये जर बघितले तर हे गिट्टी उखरलेली दिसत आहे. त्याचप्रमाणे यामध्ये जर बघितलं तर डांबर कुठलंही हाताला चिकटत नाही. मग हे डांबर आहे की ऑइल आहे हा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. नागरिकांनी आता या रोडला उखरलेला आहे, प्रत्यक्ष आपण बघू शकता. या ठिकाणी सुद्धा हा दुसऱ्या ठिकाणी उखरलेला आहे, या ठिकाणी सुद्धा तीच परिस्थिती दिसत आहे. समोर चालूया आपण, या ठिकाणी सुद्धा उखरलेला आहे. ही काडी आहे, या काडीने सुद्धा हे उखरलेलं आहे. आपण सुद्धा उखरून हे बघूया. बघा, हा भ्रष्टाचार झालेला आहे, नागरिकांचा थेट आरोप आहे. या ठिकाणी सुद्धा आपण बघू शकता, हा जो जुना रोड आहे आणि त्यावर हे जे गिट्टी आहे ही कोरडी दिसून येत आहे. कुठलंही डांबरेचं लेवल यामध्ये दिसत नाही आहे. संपूर्ण डांबर आहे की ऑइल आहे हे सुद्धा आपण पाहू शकता. संपूर्ण भ्रष्टाचार यामध्ये दिसून येत आहे. नागरिकांनी थेट आरोप केलेला आहे. दादा,
हे काय याच्यामध्ये काहीच नाही ना. ऑइल आहे का डांबर आहे का याच्यात? डांबर समजा लिहून राहिला का याच्यात? काहीच नाही येऊन राहिला.
सुद्धा आरोप आहे, यांनी अक्षरशः हाताने उखरलेला आहे. वासबोडी असो किंवा मेंढेपठार येथील नागरिकांचा थेट आरोप आहे, इथे खूप मोठा एक कोटी रुपयामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. ठेकेदारावर कारवाई झाली पाहिजे आणि संपूर्ण यामध्ये जे जे अधिकारी असो कोणी असो संपूर्ण यांच्यावर कडक कारवाईची मागणी आता संपूर्ण नागरिक करत आहे.
फोटो काढ, कुठे त्याच्यामध्ये डांबराचा कुठेही लावलेच नाही आहे.
पुरा नाली करा, करा नाली, नाली करा, करा नाली.
डांबर दाखवा, डांबर दाखवा, पैसे कमवा.
काहीच नाही हातानं
जो इथं डांबर दाखवा त्याला एक लाख एक रुपयाचं इनाम.
काहीच नाही डांबर साहेब.
डांबर दाखवा, एक लाख एक रुपयाचं इनाम मिळेल तुम्हाला.
पुरा रोड उकरा.
डांबर दाखवा, एक लाख एक रुपयाचं इनाम आहे तुम्हाला.
फोटो घ्या.
डांबर दाखवा, एक लाख एक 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 लाख एक एक हजार इनाम नगदी.
काहीच नाही फोटो. हातानं कुठे आहे डांबर त्याच्या?
कुठे याच्यात डांबर?
ह्या ठेकेदाराने याच्यावर एवढं मोठं भारी रोड फिरवलं आहे. ह्या पोरगा शक्तिमान आहे, हा पोरगा शक्तिमान आहे म्हणून हाताने दगड दगड काढून राहिला.
हो, माझ्या हातामध्ये याची ताकद आहे ना.
याच्या हातामध्ये शक्तिमान आहे पोरगा.
जेसीबीची ताकद आहे.
दोन जेसीबी ताकद त्याच्या अंगात आहे.
देशमुख साहेब, तुम्ही किती इनाम ठेवला याच्यावर? एक लाख एक हजार रुपये जर इथे डांबर दाखवाल तर एक लाख एक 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 हजार रुपये असतात. लोकप्रतिनिधी असो की इंजिनियर असो की सरपंच असो, यांनी मला ते डांबर दाखवा, मी त्यांना एक लाख एक हजार रुपये आता नगदी आता इमिजिएट जागेवर जागेवरच एक लाख एक हजार इनाम देतो मी यांना.
रोजगार आम्ही अर्धे तुम्ही अर्धे आम्ही असा इथे उपयोग
बोलवा त्या लोकप्रतिनिधीला बोलवा, त्या जिल्हा परिषदचा सरपंच निम- उमेदवाराला बोलवा, सगळ्यांना बोलवा. अर्धे तुम्ही अर्धे आम्ही. काय पाय याच्यात डांबर कुठं आहे?
काहीच नाही.
डांबर असेल तुम्हाला एक लाख एक हजार देतो तुम्ही आता.
एक करोडचा निधी आहे, एक करोडचा रोड
गिट्टी सगळी फोकस गिट्टी आहे, गिट्टी काळी पाहिजे. क्रशरची गिट्टी पूर्ण काळी गिट्टी राहते, गिट्टी पूर्ण खराब.
इंजिनियर साहेबांनी गिट्टी शोधावी, गिट्टीचा माप हे पा- हे पाहायचं इथं.
घे रे. मीडिया चालू आहे साहेब, हा असं नाही आहे. त्या साहेबांना सांगितलं पण कोणी आलं इथं. साहेबांच्या होईल भाकर मिठू कार्यकर्ते नाही आहे हे, गावातले सक्षम डांबर दाखवा. सक्षम लोक आहे सगळे. हा, हे इथं कोणी इथं कोणी अंधभक्त नाही आहे. हे फक्त गावातले भुक्तभोगी लोक आहे. हे आपल्या डोळ्यांना पाहून राहिले.
निघते डांबर.
हातात निघते का रोड?
हा बा कर, बारीक कर, मलम बारीक करून दाखवायला.
म्हणजे हा रोडाचा जो कारोबार झाला भेसळ झालेला आहे.
अर्धा तुम्ही अर्धा आम्ही.
खऱ्या पद्धतीने जो बनला बनायला पाहिजे ते बनलं नाही.
अर्धा तुम्ही अर्धा आम्ही.
तुम्ही केला इथं काय ढंगाचा विषय आहे?
हा हे पहा.
काहीच नाही डांबर.
एक करोडचा रोड आहे खरं.
जे रोडांची दोन तीन लहर राहते ते लहर बनलेले नाही डायरेक्ट.
त्याविषयी आता काय तुमचं?
आणि महिन्याभरात उखरलेलं, मग आता रोड सँक्शन व्हायला किती दिवस लागल?
बोला ना तुम्ही.
एक तर आता
आम्ही इंजिनियर साहेबाले पूर्ण याची सूचना करतो आणि याची माहिती पूर्ण देतो आणि त्याला स्वतः घेऊन स्वतः इथं येऊन त्याच्याशी आम्ही त्याला पूर्ण परिस्थिती सांगतो आम्ही का साहेब हे काम तुमच्या घरीसुद्धा एक काम साधारण रोड जरी टाकला तर असं उखडते का बा? एक महिना झाला, पंधरा दिवस झाले फक्त त्या रोडला, पण आतापासून या रोडचा धिंगाणा लागला. आता मग दुनियात म्हणजे त्या रोड कधी आता होऊ शकते, दहा वर्ष या रोडला हात लागू शकत नाही.
हे रे इकडे, इकडे. तो लग्न करायचं.
हो ना, आणि एक करोडचा निधी आहे म्हणजे हा रोड हाताने उकरून राहिला पुरं डांबर हे चुरा होऊन राहिले, काही ढंगाचं डांबर हाताने चिपकून राहिला, हाताने निघून राहिला हा रोड. या रोड काही एक करोडचा निधी आहे काय? पन्नास पन्नास हजारात रोड बनवला आणि पुरे दाबून घेतले घरी.
आता हे सरपंच आहे बोलणार आहे, दोन शब्द बोला साहेब. बोला बोला.
मी इंजिनियरला फोन केला होता.
हा.
तो म्हणत होता का मी चांगलं काम करून देतो. यानं ठेकेदाराला भेटलो होतो.
कोणता इंजिनियर आहे?
तो आवडे का कोणतरी आहे.
आवडे का कोणीतरी? ठेकेदार कोण आहे?
ठेकेदाराचं नाव
कारबंडे. कारबंडे चांगलं काम करून देतो म्हणजे, पण त्याने एवढं खराब काम केलं.
तुम्ही बिला बिलाबद्दल बिल आहे
बिल काय- बिल काढून
बिल निघालं नाही पाहिजे म्हणून सोमवारी तुम्हाला दोघांनी मिळून कंप्लेंट टाकायची का बिल निघालं नाही पाहिजे. जर बिल निघालं म्हणा, आता आम्ही दोघे दोन रोडच्या कोणत्या आत्मदान करू म्हणा, आत्मदान.
करून दे म्हणा पहिले बस.
दोन्ही सरपंच रोडवर राहून आम्ही आत्मदान आत्मदान करू म्हणा. जर त्याचं बिल निघालं तर रोडचं काम पूर्ण झालं पाहिजे. डांबर दाखवा, डांबर दाखवा.